रसिक मित्र हो, नमस्कार. या कोरोना महामारीच्या काळामध्ये सारा देश कुलपामध्ये चिडीचूप बंद असताना जगाचा पोशिंदा बळीराजा मात्र त्या भारतातील जनतेला जगवण्यासाठी शेतामध्ये राबत होता, कष्टत होता. कविवर्य आदरणीय राजेंद्र दिघे सरांच्या शेतकरी बाप नावाच्या कवितेमध्ये त्या शेतकऱ्यांचा गौरव. अभिवाचन Umesh Shinde. देश कसा कुलुपात चिडी चूप बसतोय, देश कसा कुलुपात चिडी चूप बसतोय, बाप माझा जगासाठी वावरात कसतोय, बाप माझा जगासाठी वावरात कसतोय. ऊन वारा गुरढोर साऱ्यांनाच राखतोय, ऊन वारा गुरढोर साऱ्यांनाच राखतोय. अन्नधान्य मुबलक रानात पिकवतोय, अन्नधान्य मुबलक रानात पिकवतोय. गोरगरीब मजुराला शेर शेर वाटतोय, गोरगरीब मजुराला शेर शेर वाटतोय. पिके फळे भाजीपाला फुकटात विकतोय, पिके फळे भाजीपाला फुकटात विकतोय. गाव कसा आज गड्या सोन्यावानी दिसतोय, गाव कसा आज गड्या सोन्या वाणी दिसतोय. माणसातला माणूस जीवा पाड जपतोय, माणसातला माणूस जीवा पाड जपतोय. सुख दुःख जळमट उनी दोन्ही जाळतोय, सुख दुःख जळमट उनी दोन्ही जाळतोय. पावसाच्या आशेवर शिवाराला भाळतोय, पावसाच्या आशेवर शिवाराला भाळतोय. देश कसा कुलुपात चिडी चूप बसतोय, बाप माझा जगासाठी वावरात कसतोय, वावरात कसतोय. धन्यवाद.